सध्या शिंदेची Shivsena खूप चर्चेमध्ये आहे. तब्बल चाळीस आमदार आणि तेरा खासदार घेऊन आले शिंदे महायुतीत आले व तब्बल सव्वा वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद भोगलं. दोन हजार चोवीसच्या आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचे खासदारांचं तिकीट कापलं गेले आणि अशा चर्चा आहेत की ते सहा खासदार हे उद्धव ठाकरे गटाच्या संपर्कात आहेत. काँग्रेस नेते विजय मुनगंटीवार सुद्धा म्हटले की ते आमच्या संपर्कामध्ये आहेत. तर ते कुठले खासदार आहेत ते आपण येथे पाहूया. पहिलं नाव आहे Dheryaahil mane. Eknath shinde व पक्षप्रमुख ठाकरे एकत्र यावे अशी माझी इच्छा आहे असे म्हणणारे Dheryaahil mane राजू शेट्टी यांना हरवून प्रथम खासदार झाले. परंतु Hatkangale मतदारसंघातून अजून माने यांचं तिकीट फिक्स झालेलं नाही आणि येथे भाजप उमेदवार देईल अशी चर्चा आहे. या ठिकाणी जर Dheryaahil mane ठाकरेकडे गेले तर त्यांना उमेदवारी भेटू शकते असेही म्हटलं जाते. ठाकरेंचं उमेदवार जवळजवळ फिक्स झालेलं आहे त्या ठिकाणी, पण Dheryaahil mane जर ठाकरेकडे गेले तर त्यांना उमेदवारी भेटू शकते. त्यामुळे Dheryaahil mane हे ठाकरेकडे जाऊ शकतात अशाही चर्चा रंगलेल्या आहेत. दुसरं नाव आहे Palghar मतदारसंघातील स्टँडिंग खासदार राजेंद्र गावित यांचं. अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांचं तिकीट कापण्याच्या चर्चा सुरू आहेत. भाजपमधून हेमंत सावरा यांना तिकीट देऊन भाजप तिथे मोदीच्या नावावरती मतं मिळू शकते असा त्यांना विश्वास आहे. या नाराजीमुळे राजेंद्र गावित हे ठाकरे गटाकडे जाऊ शकतात अशाही चर्चा आहेत. ठाकरे गटाकडे जरी ते गेले तरी ठाकरे गटाचा उमेदवार हा Palghar मतदारसंघातून जवळजवळ फिक्स झालेला आहे. परंतु ते ठाकरे गटात जाऊन ठाकरे गटातील उमेदवाराची ताकद वाढवू शकतात हे नक्कीच. तिसरं नाव आहे Krupal trumane यांचं. काँग्रेसमधून आलेले राजू पारवे यांना रामटेक मतदारसंघातून लोकसभेचं तिकीट देऊ केले. तब्बल दोन वेळा खासदार असलेले Krupal trumane यांचं तिकीट शिंदे गटाने कापले. राजू पारवे यांच्या उमेदवारीचा अर्ज भरताना ते शिंदे यांच्यासोबत होते, पण ते भाजप आणि शिंदे यांच्यावरती नाराज दिसले. तसेच रामटेक मतदारसंघातून बावनकुळे यांची ॲक्टिव्हता पाहता तिथे भविष्य नसल्याने कृपाने हे उद्धव ठाकरे गटाकडे जाऊ शकतात आणि तिथे त्यांना भविष्य दिसत आहे अशाही चर्चा आहेत. चौदा उमेदवार आहे Bhavna gavli. मी माझा गट सोडणार नाही आणि वेळ आली तर अपक्ष उमेदवार लढेन असे म्हणणारा Bhavna gavli यांचंही यवतमाळ वाशिम येथून तिकीट कापले. यवतमाळ वाशिम येथे हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना लोकसभेचं तिकीट देऊ केले आणि पाच टर्म खासदार असलेल्या Bhavna gavli यांचं तिकीट कापले. भाजप दबावामुळेच शिंदेंनी भावना यांचं तिकीट कापले अशा त्या म्हणाल्या. अगदी अपक्ष लढेल म्हणाल्या तरी त्यांना तिकीट देऊ केलेलं नाहीये.
यवतमाळ येथे पाच एप्रिल दोन हजार चोवीसला झालेल्या शिंदे यांच्या सभेत सुद्धा Bhavna gavli उपस्थित नव्हत्या. याच्यावरूनच त्यांची नाराजी आपल्याला दिसते. हीच नाराजी दूर करण्यासाठी त्या ठाकरे गटात जातील असा अंदाज किंवा चर्चा रंगलेल्या आहेत.